आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक आंबेशिव येथे पार पडली. नुकताच निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि नाव याचा निकाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बाजूने दिला आणि त्यानंतर एकच जल्लोष अजित पवार समर्थकांकडून करण्यात आला. असाच जल्लोष बदलापुरातही प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कॅप्टन आशिष दामले यांनी एक महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. या आढावा बैठकीमध्ये आपला पक्ष जो उमेदवार आपल्याला देईल, खंबीरपणे त्या उमेदवाराच्या पाठीशी आपण उभे राहू, कशा प्रकारे त्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणू शकतो यावर विशेष चर्चा करण्यात आली. लोकसभा निवडणुकीसोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बदलापुरात राष्ट्रवादीचे दहा तरी नगरसेवक निवडून येतील असा विश्वासही यावेळी कॅप्टन आशिष दामले यांनी व्यक्त केला.
नाही, खरं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लोकसभेची निवडणूक ही जवळ आलेली आहे आणि महायुतीचा एक घटक म्हणून त्या ठिकाणी प- निवडणुकाला सामोरं जात असताना आपली ताकद कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी योग्य पद्धतीने यूज करता येईल आणि प बूथ बांधणी असेल, प्रत्येक वॉर्ड वाईज कार्यकर्ते असतील, त्यांना कशा पद्धतीने काय कामं अपेक्षित आहे, काय केलं पाहिजे आणि पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी काय मनात भावना आहेत की पुढच्या काळात त्यांची काय कामं झाली पाहिजे, त्यांचे विचार काय आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी त्या ठिकाणी ह्या आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. आपण पाहिलं तर संपूर्ण बदलापूरच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. सगळ्यांनी आपापली मतं त्या ठिकाणी मांडली आणि मला वाटतं की सर्वच प्रभागामध्ये, वॉर्डामध्ये राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात आहे आणि साधारणतः चाळीस हजार मतं ही अजितदादांच्या विचाराची आणि राष्ट्रवादीवर प्रेम करणारी या बदलापूर शहरामध्ये आहेत. त्यांचं रूपांतर हे महायुतीच्या उमेदवाराच्या मतदानात त्या ठिकाणी झालं पाहिजे यासाठी ही आढावा आहे. आणि ज्या काही राहिलेले कामं आहेत किंवा जी काही अपेक्षित कार्यकर्त्यांना कामं आहेत ती ऐकून घेऊन ती पुढच्या काळात जे उमेदवार असतील त्यांच्यापुढे मांडून पुढच्या काळात त्यांचे प्रश्न सुटतील यासाठी खरं तर ही आढावा बैठक होती. आम्ही सगळ्याच पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांचे विचार आणि त्यांना काय वाटतं हे सगळं समजून घेतलेलं आहे आणि निश्चितपणे पुढच्या काळात आमचं तेच मत आहे की ही जी काय चाळीस हजारपेक्षा जास्त मतं आहेत त्याचं ट्रान्झिशन, याचं रूपांतर हे युतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यामध्ये महत्त्वाचं ठरेल, यासाठी आढावा बैठक होती.
आता येणाऱ्या लोकसभेसाठी युतीची समजा शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची युती आहे आणि या युतीमध्ये आमचे पदाधिकारी आणि जेवढे कार्यकर्त्या महिला एवढी महिलांची संख्या आणि कार्यकर्त्यांची संख्या आजच्या घडीला बदलापूर शहरामध्ये आणि आठ किलोमीटर लांब एवढी कार्यकर्ते कुठेच जमा होत नाही आणि ही फक्त ताकद राष्ट्रवादी पक्षामध्ये आहे. आणि दुसरं म्हणजे येणाऱ्या काळात त्या विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो पक्ष आम्हाला आदेश देईल आम्ही ते काम करणार. आणि तुम्ही आता दामलेंना जे प्रश्न विचारलं आमच्या बाबतीत दोघं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.